भारताचे नंदनवन असलेल्या काश्मीर खोऱ्यात यंदाही सार्वजनिक ganeshotsav साजरा करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे यावर्षी हा उत्सव साजरा होणार असून आज पुण्यातील मानाच्या गणपतीच्या मूर्ती विधिवत पूजा करून मंडळाच्या कार्यकर्त्यांकडे प्रदान करण्यात आल्या. काश्मीर खोऱ्यात शांतता नांदावी, सर्व धर्मीय एकोप्याने राहावे याकरिता युवा उद्योजक punit balan यांच्या पुढाकारातून सलग दुसऱ्या वर्षी काश्मीर खोऱ्यात ganeshotsav साजरा होत आहे.
मूर्तिकार विठ्ठल गिरे देखील सहभागी झालेले. कुठलाही
काश्मीरमधील लाल चौकात गतवर्षी दीड दिवसांचा ganeshotsav साजरा झाला होता. यंदा तीन ठिकाणी हा उत्सव साजरा होणार आहे. या तीन गणेश मंडळांना शनिवारी पुण्यातील मानाच्या गणपतीच्या मूर्ती सुपूर्त करण्यात आल्या. मानाच्या दुसऱ्या तांबडी जोगेश्वरी गणेश मंडळाची प्रतिकृती काश्मीरमधील लाल चौकातील गणपती यार ट्रस्टला सुपूर्त केली, तर मानाचा तिसऱ्या गुरुजी तालीम गणेश मंडळाची प्रतिकृती कुपवाडा येथील गणेश मंडळाला सुपूर्त करण्यात आली.
तुळशीबाग सार्वजनिक ganeshotsav मंडळात
तर मानाच्या चौथ्या तुळशीबाग गणेश मंडळाची प्रतिकृती साऊथ काश्मीर अनंतनाग येथील गणेश मंडळाला सुपूर्त करण्यात आली.
मूर्तिकार विठ्ठल गिरे देखील सहभागी झालेले.
दरम्यान याबाबत बोलताना बालन यांनी सांगितले की गतवर्षी काश्मीरमधील लाल चौकातून गणेशोत्सवाला सुरुवात झाली. दहशतवादी कारवायाची कोणतीही भीती न बाळगता या मंडळाचे कार्यकर्ते माझ्याकडे आले आणि शांततेसाठी असलेली ही चळवळ पुढे नेण्याची विनंती केली.
मूर्तिकार विठ्ठल गिरे देखील सहभागी झालेले.
त्यांनीच यंदा काश्मीरमध्ये तीन ठिकाणी हा उत्सव साजरा करण्याची विनंती केली होती. यामुळे पुण्याची सांस्कृतिक परंपरा जपणारा उत्सव काश्मीरमध्ये साजरा होतोय याचा मला आनंद असल्याची भावना punit balan यांनी व्यक्त केली.
मूर्तिकार विठ्ठल गिरे.
दोन वर्ष अगोदर मा, मा, म्हणजे दोन हजार बावीसचा ganeshotsav सुरू व्हायच्या अगोदर जेव्हा संयुक्त मंडळांची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्या प्रेस कॉ त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण ही संकल्पना घेतली होती की पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसचा ganeshotsav, सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात जी चाळीस वर्ष जे बंद झाला होता दहशतवादीनंतर, ती सुरुवात आपण ला, लाल चौकच्या गणपतीयार मंदिरात कसबा गणपतीचं मूर्ती प्रदान करून दीड दिवसाचा ganeshotsav हे सुरुवात करू अशी संकल्पना आपण दोन वर्ष अगोदर केली होती. आणि नक्कीच त्याच्यासाठी प्रतिसाद हे सगळे काश्मीरी जे बांधव आहे, माझे मित्र आहेत, त्यांनी त्यातला प्रसि प्रतिसाद दिला. आणि मागच्या वर्षी कुठलाही गालबोट न लागता, कुठलाही अडचण न येता चांगल्या पद्धतीने दीड दिवसाचा ganeshotsav तिकडे साजरा झाला. त्याच्यानंतर ह्या वर्षी परत त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर, कारण पुण्याचा ganeshotsav हा फक्त आपल्या देशापुरते नाही पण परदेशात पण होतो, तर आपलं काश्मीरमध्ये का नाही व्हावं हे महत्त्वाचा मुद्दा बघून यंदाचा ganeshotsav जे आहे फक्त श्रीनगरला केंद्र न ठेवता हा ganeshotsav Kupwara असेल, नॉर्थ काश्मीरमध्ये, साऊथ काश्मीरमध्ये अनंतनाग असेल, इकडे पण साजरा होणार आहे आणि श्रीनगरमध्ये पण. गणपतीयार मंदिरमध्ये दीड दिवसाचा ganeshotsav होईल, पण अनंतनाग आणि कुपवाडामध्ये पाच दिवसाचा ganeshotsav यंदाच्या वर्षी हे सगळे साजरा करणार आहे.